आणि पावसाच्या सुरुवातीलाच मित्रांनो ही भाजी लागायला सुरुवात होते. ayurvedic शास्त्रात या भाजीला, वनस्पतीला खूप महत्त्व आहे. आणि करवतीप्रमाणे हे बघा अशी कातरलेली पानं आहेत तिची. नमस्कार मित्रांनो, मी सखा आणि पुन्हा एकदा तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन ब्लॉग. आणि मित्रांनो आपण आलोय आपल्या शेताकडे. खरं तर भाताचं रोप लावलेलं बघ बघायलासाठी आलतो, भात वगैरे कसं झालं आहे ते. तर हवा पण खूप छान सुटली आहे आणि वातावरण पण, क्लायमेट पण खूप छान झालं आहे. आता ऊन पण पडायला सुरुवात झाली, थोडं थोडं ऊन पण पडतंय. सकाळीपासून पाऊस पण नाही आला आज. तर मित्रांनो आज आपण शेताकडे आलो आहे, तर आपल्या बांधालाच कुरडूची भाजी आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये कुरडूची भाजी तर घरी घेऊन जाणारच आहे, पण ती कुरडूची भाजी कशी ओळखतात आणि त्याचं आयुर्वेदिकमध्ये काय महत्त्व आहे हे आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्यानंतर वरती इकडं डोंगराला पण जायचं आहे. हो का, खूप साऱ्या अशा रानभाज्या आहेत आणि ह्या पावसाळी भाज्या वर्षातून एकदाच येतात. खूप सारे ayurvedic उपाय आहेत त्यांचे. तर चला आपण बघूया पुढे चालता चालता बोलतो तुमच्याशी. कुरडूची भाजी तर मित्रांनो आपण या ठिकाणी घेणार आहे. मी येताना बघितली, इथं बांधाला आहे. आता आपण इकडनं शेताकडनं जरा बघून पुढं कुरडूची भाजी कशी ओळखायची आणि तिचे ayurvedic महत्त्व काय ते तुम्हाला सांगणारच आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो वरती डोंगरावर पण जाणार आहे. तिकडे वरती बघा दिसत असं बॅक साईडला माझ्या त्या डोंगरावर भारंगीची भाजी आहे मित्रांनो. तर भारंगीची भाजी पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये भेटणार आहे बघायला. तर आज भारंगीची भाजीचे ayurvedic महत्त्व आणि ही जी कुरडूची भाजी आहे तिचं ayurvedic महत्त्व आणि या भाज्या कशा ओळखतात आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. त्यामुळे व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. फर्स्ट तर आपण जाऊया, आता तुम्हाला फर्स्ट कुरडूची भाजी दाखवतो, ती घेऊन जाणार आहे आपण घरी. आणि नंतर वरती डोंगरावर गेल्यावर भारंगीची भाजी पण तुम्हाला दाखवतो. त्या भारंगीची भाजीची फुलांची पण भाजी बनवली जाते आणि त्याच्या पानांची पण कोवळ्या भाजी बनवली जाते. आणि हे बघा आपण भाजीच्या जवळ आलो आहे आणि ही भाजी आपल्या शेता शेतामध्येच बांधावर आहे. तर ही भाजी फर्स्ट तर तुम्हाला मी दाखवतोय कशी आहे ती. हे बघा ही जी आहे ना ही कुरडू आहे बघा, कुरडूची भाजी. हा समोर बी दिसतोय ना हा लाल देठ वगैरे, तर हा पण कुरडूचा आहे. कुरडूची भाजी ही माठाची भाजी असते ना सेम तशीच असते आणि त्याची चव पण माठाच्या भाजीसारखीच असते बघा. तर आपल्याला आता ही काढून घ्यायची आहे, आपण काढून घेणारच आहे. आणि ही भाजी कुठेही शेतामध्ये, डोंगरावर आता आपण बघतोच आहे, हे बघा शेतामध्येच आपल्या इथं बांधावर वगैरे तर अशी बघायला भेटते. आणि हे बघा ही भाजी कशी ओळखायची, हिचा जो देठ आहे ना तो थोडा तांबूर ता तांबडा तांबडा आहे बघा, तांबडा तांबडा. ह्या देठाची पण भाजी बनवली जाते, ही पण खूप छान लागते. आपण तर आता फक्त पानांची बनवणार आहे. फर्स्ट तर आपण उपटून घेऊया भाजी.
आणि हे बघा छोटी छोटी झाडं पण आहेत, आपण सग सर्वच घेणार आहे. तर कोवळी कोवळी जी भेटतात आपल्याला जेवढे तेवढी घेऊन जाणार आहे भाजी. आणि हे बघा एवढी सारी भाजी आपण आता तोडली आहे मित्रांनो. बघा खूप सारी आहे आणि नेण्यासाठी थैली पण आणली, त्याच्यामध्ये आपण टाकून नेणार आहे. आणि पावसाच्या सुरुवातीलाच मित्रांनो ही भाजी लागायला सुरुवात होते. ayurvedic शास्त्रात या भाजीला, वनस्पतीला खूप महत्त्व आहे. अत्यंत बहुगुणी आणि अशी ही वनस्पती असल्यामुळे मधुमेह, त्यानंतर मुतखडा, थायरॉइड, डोकेदुखी, सांधेदुखी, तोंड येणे, रक्तदाब, गोवऱ्या कांजण्या, महिलांमध्ये होणाऱ्या अतिरक्तस्राव, स्किन फंक्शन, इन्फेक्शन यांसारख्या आजारांवर अत्यंत गुणकारी मित्रांनो ही वनस्पती आहे. सगळ्या आजारांवर चालते. ह्याची भाजी वर्षातनं एकदा तरी खायला पाहिजे खरं तर. जिकडं भेटते, ज्यांना भेटते त्यांनी खावे. आणि ही बाजारामध्ये पण उपलब्ध सीजनेबल आहे, त्यामुळं बाजारामध्ये पण या सीझनना सीझनमध्ये भेटते ही भाजी. तर यासारख्या आजारांवर अत्यंत गुणकारी असल्यामुळं म्हणून ही भाजी पावसाळ्यात जरूर एकदा खा आणि निरोगी राहा. तर आपण ही भाजी आता भरून घेऊया बॅगमध्ये. आणि हे बघा एवढी सारी भाजी आपण घेऊन चाललो आहे मित्रांनो घरी. खरं तर ह्या पानं पानं आपण काढून घेणार आहे आणि नंतर पानांची भाजी बनवणार आहे घरी गेल्यावर. तर ही भाजी कशी बनवतात, ही भाजी मागं पण मी एकदा एखाद्या एका व्हिडिओमध्ये बनवली, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये येईल. तर कोणाला बघायचं असेल की ही भाजी कशी बनवली जाते तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघा, लिंक आहे त्या ठिकाणी तुम्हाला बघायला भेटेल. तर आता आपण ही भाजी पुढं जाऊन थोडंसं पाण्यामध्ये साफ करून वगैरेच घरी नेऊया, कारण की आईला पण त्रास नको बनवण्यासाठी. घरी जाऊन साफ करा, हे करा, त्या करा, त्यापेक्षा आपलं या ठिकाणाहूनच समोर तलाव आहे, तलावामध्ये साफ करू. आणि नंतर वरती डोंगराला पण जायचं आहे आपल्याला. तुम्हाला भारंगीची भाजी पण दाखवतो आणि तिचे पण ayurvedic महत्त्व काय आहे ते पण सांगतो आणि कशी ओळखायची भाजी ते पण सांगतो. ही भाजी तर तुम्ही आता ओळखसालच. हे बघा लाल लाल असे देठ आहेत ना खाली आणि वरती पाला. तर कसं आहे बघा पानं वगैरे त्याला हे बघून घ्या कशी ओळखायची ती. लाल देठ आणि माठाची भाजी माठाच्या भाजीसारखीच आहे, त्याची टेस्ट पण माठाच्या भाजीसारखीच थोडी थोडी लागते, पण ख खरंच खायला खूप छान अशी भाजी आहे मित्रांनो ही. आणि आपल्या शेतामध्येच असल्यामुळं मी आलो होतो घ्यायला, आईला पण आठवण झाली ती खायची भाजी होती, खायची होती भाजी, त्यामुळं आपण पण खाणार आहे. आणि बघा अजून खूप सारी इकडं इकडं पण आहे बघा, पण बास होईल आपल्याला, का आपण कमीच मासत <laughs> त्यामुळं आपल्याला बास होणार आहे, त्यासाठी आपण घेऊन जाऊया. चला तर हे फर्स्ट ही साफ करून नंतर वरती डोंगराला तुम्हाला भारंगीच्या भाजी दाखवतो. खरं तर एकटं शेतामध्ये आल्यामुळं मित्रांनो मला काही शूट करता आला नाही व्यवस्थित, पण तरी पण भाजी तर दाखवतोय तुम्हाला, हे काय कोळीमध्येच घेऊन चाललो आहे. आणि हे बघा सगळं nature कसं असं हिरवंगार झालेलं आहे. आणि खरं तर आपण स्टार्टिंगलाच आलो आणि स्टार्टिंगलाच मित्रांनो आपल्याला बघा इथं हिरडीचं झाड आहे, हे खूप मोठं बघा, हिरडीच्या झाडाच्या खालीच आपल्याला भारंगीची भाजी भेटली. हे बघा हे आहे भारंगीचं झाड. आणि स्टार्टिंगलाच मित्रांनो आपल्याला या ठिकाणी भारंगीचं झाड भेटले आणि त्याला पानं पण आलेत. आणि हे बघा ही जी पानं आहेत ही कवळी, ह्याची पण भाजी बनवली जाते आणि आयुर्वेदिकमध्ये खूप याचं महत्त्व आहे. आणि फुलं पण बघा, तर निळसर अशी फुलं मी दाखवतो पुढं. तर हे झाड आहे मित्रांनो, असं खरबरीत खरबरीत पानं बघायची. आणि हे बघा फर्स्ट तर आपण बघूया की हे भारंगीचं झाड ओळखायचं कसं. तर ही भारंगीची भाजी आहे मित्रांनो. आणि ही कोवळी बघा, कोवळी पानं आहे त्याची पण भाजी बनवली जाते. आणि ही जी फुलं आहेत ना निळसर निळसर, ह्याची पण भाजी बनवली जाते. तर ही भारंग्याची पानं खरखरीत असतात बघा. आणि करवतीप्रमाणे हे बघा अशी कातरलेली पानं आहेत त्याची. आणि गुच्छ पण बघा फुलाचे कसे गुच्छेदार असतात त्याचे गुच्छे पण, फुलांची पण भाजी बनवली जाते. तर निळसर फु फुलं आहेत बघा त्याला, निळसर अशी पूर्ण फुलं येतात. ज्यावेळेस ती पकतात त्यावेळेस निळसर होतात. ही वनस्पती भारतामध्ये मित्रांनो सर्वीकडेच सापडते, डोंगराळ भागामध्ये. भाजीसाठी कोवळी फुलं आणि पानं वापरतात. ह्याच्या पानांचा लेप सूज कमी होण्यासाठी, म्हणजे जर सूज वगैरे आली पायाला म्हणा किंवा हाताला, तर ह्याची जी पानं आहेत ह्याचा लेप बनवायचा आणि ते सुजेवर लेप द्यायचा, त्याने काय होते सूज कमी होते. तसेच नागिनीचा वगैरे आजार होतो बघा, त्या आजारावर पण मित्रांनो हे गुणकारी आहे. याचा जर पानांचा रस वगैरे काढून नागिन ज्या ठिकाणी झाली आहे त्या ठिकाणी जर प रस लावला तर नागिन पण बऱ्यापैकी कवर होते आणि बरा होतो तो पण आजार याच्या पानांचा रसापासून. तसेच आयुर्वेदामध्ये ह्याचे खूप महत्त्व आहे. पोट साफ होण्यासाठी ही वनस्पती आहे, याचा रस करून पिला ना तर पोट पण साफ होतं, पोट दुखायचं कमी होतं. भाजी करून खाली तरी पण चालते, पोट दुखायचं राहतंय बघा. ही जी कवळी पानं आहेत ना याची खोडून भाजी बनवली जाते. तर ह्याची भाजी कशी बनवतात ते भारंगीची, ही मी व्हिडिओमध्ये लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मध्ये व्हिडिओची लिंक देतो आहे, त्याच्यामध्ये दाखवलं मी की भाजी पण कशी बनवली जाते. मी फ पहिला पण ह्याचा व्हिडिओ बनवला आहे भाजीचा. ह्या फुलांची भाजी पण बनवली आहे आणि ह्या पानांची भाजी पण बनवली. पोट वगैरे दुखत असेल तर त्याला पण आराम भेटतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हटलं तर रक्त शुद्ध करण्याचं काम हे सर्वात महत्त्वाचं आहे. ही एक ही पानांपासून जो रस करतो त्या रस पिल्याने रक्तशुद्धीकरण होतं. भाजी करून खाली तरी पण खूप गुणकारी आहे. आणि हे जे भारंगीचं झाड आहे याच्या मुळ्या ज्या असतात ना, या मुळ्या उकरून त्या मुळ्यांचा र रस आणि जी मध असते आपली मध एकत्र करून जर खाल्ला ना तर याचा चांगला उपयोग होतो मित्रांनो. खोकला वगैरे असेल तर खोकला पण जातो. आणि सर्वात महत्त्वाचं अजून म्हटलं तर स्त्रियांना पाळी जर व्यवस्थित येत नसेल वेळेवर वगैरे तर भारंगीचे चूर्ण आणि तीळ, जे तीळ असतात आपले माहीत असेल तुम्हाला, तर ते तीळ यांचा काढा करून घेतला ना तर त्याचा चांगला फायदा होतो मित्रांनो. तसेच मलेरिया आजारामध्ये पण भारंगीच्या पानांची भाजी करून खाल्ली तर खूप आराम भेटतो. त्यासाठी बघा ह्याची भाजी खाली पाहिजे खरं तर. तर मित्रांनो खरं तर आपण कुरडूची भाजी घेतली आहे, त्यामुळं आपण भारंगीची भाजी घेऊन जात नाही आता घरी. कुरडूची भाजीच आज बनवणार आहे. फ्रेश असलेली चांगलीच राहील, लागली आपल्याला तर आपल्या जवळच आहे शेतामध्ये, त्यामुळं आपण घेऊन जाऊ शकतोय. तर खूप ayurvedic असे महत्त्व या भाज्यांचे आहेत, कुरडूच्या भाजीचे पण आणि या भारंगीच्या भाजीचे पण. हिचे तर खूपच आहेत भारंगीच्या भाजीचे आणि खूप ayurvedic उपाय पण आहेत, औषधांमध्ये पण खूप वापरली जाते ही भाजी. तर भाजी म्हणजे जी पानं किंवा मुळ्या म्हणा तर फुलं. तर मित्रांनो कुरडूची भाजी पण कशी बनवली जाते आणि भारंगीच्या पानांची, कोवळ्या पानांची भाजी आणि फुलांची भाजी कशी बनवली जाते हे मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवले. जर ते बघितले नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याच्या लिंक देतो, कुरडूच्या भाजीची पण आणि याच्या फुलांचे, भारंगीच्या फुलांचे पण आणि कोवळ्या पानांचे पण. ते त्या लिंकवर जाऊन क्लिक केलं तर तुम्हाला ते व्हिडिओ पण बघायला भेटतील की याच्या भाज्या वगैरे कशा बनवल्या जातात. तर खूप ayurvedic महत्त्व आहे त्या भाज्यांचे. अशा खूप साऱ्या भाज्या मित्रांनो आपल्या जंगलामध्ये आहेत आणि जेवढं शक्य होईल. खरं तर मी bhimashankarमध्ये जे चिखली गाव आहे त्या गावात राहतो आणि bhimashankar अभयारण्यामध्ये जंगलामध्ये खूप साऱ्या औषधी वनस्पती पण आहेत आणि भाज्या पण आहेत. आता ह्या खरं तर पावसाळी भाज्यात आणि खा खाण्यासाठी याची टेस्ट पण खूप छान लागते. जी आता भारंगी मी तुम्हाला दाखवली ना, ते भारंगीची भा भाजी मित्रांनो खूप जबरदस्त अशी टेस्ट असते. जे मासे खातात लोकं त्यांना माहीत असेल, माशांची, छोट्या माशांची जे मळे मासे आहेत ना, तशी सेम टू सेम टेस्ट लागते त्या भाजीची आणि खायला खूपच टेस्टी आहे. आणि ती कुरडूची भाजी दाखवली ना, ती माठाची भाजी जर तुम्ही खाली असेल तर तशीच जेमतेम सेम टेस्ट लागते तशीच. तर ह्या खूप साऱ्या अशा ayurvedic भाज्या आपल्या जंगलामध्ये आहेत. जेवढ्या पण मला शक्य होतील तेवढं त्यांचा ayurvedic उपाय आणि ती भाजी कशी बनवली जाते हे पण दाखवण्याचा मी प्रयत्न करेलच. तर चला आजचा व्हिडिओ आपण या ठिकाणी स्टॉप करूया. तर आता जाऊया घरी, थोडीशी भाजी वेचली ती घेऊन जाऊ कुरडूची, साफ पण करायची आपल्याला. तर आजचा व्हिडिओ असं वाटतं आता इथे स्टॉप करूया, खूप वेळ पण झाला आहे आणि घरी वाट पण बघत असतील. खूप वेळ झाला मी जंगलामध्ये आलोय फिरतोय आणि क्लायमेट छान असल्यामुळं घरी जाऊ पण वाटत नाही खरं तर. या ठिकाणी असं फिरत राहावं असं वाटतं, खूप छान असं वाटतं. तर मित्रांनो bhimashankarच्या अभयारण्यामधल्या जे काही औषधी वनस्पती आहेत, औषधी पालेभाज्या आहेत, आता ह्या पावसाळी पालेभाज्या आहेत त्यामुळं आत्ता आहेत अवेलेबल, तर आपल्याकडे भेटतात आणि भरपूर आता मार्केटमध्ये पण अवेलेबल होतात ह्या भाज्या. तर चला, तर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही खाऊ शकताय मार्केटमधनं घेऊन, नाही तर मग इकडे bhimashankarला कधी फिरायला आले तर जंगलामध्ये पण तुम्हाला जेमतेम भेटतील, रस्त्याला पण, रस्त्याच्या साईडनी पण बघितलं तरी भेटतील. तर चला आजचा व्हिडिओ या ठिकाणी स्टॉप करूया. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या व्हिडिओला भरपूर शेअर करा आणि जेवढ्या शक्य असतील तेवढ्या भाज्या मी दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करेलच. तर चला, thank you so much.